मंडळी नमस्ते, मी Hemant Telvekar आणि Hemant Telvekar Showमध्ये मी तुमचं परत एकदा मनापासून स्वागत करतो. मंडळी, या पॉडकास्टमध्ये आपण वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करत असतो. काही विषय अत्यंत महत्त्वाचे असतात आणि या विषयांच्या संदर्भामध्ये जनमत जागृत व्हावं हा एक याच्या पाठीमागचा आपला हेतू आहे. त्याचबरोबर काही विषय प्रचलित आणि मुख्य स्रोतामध्ये असलेले जे मीडिया आहे त्या मीडियामध्ये काही विषय उठवले जात नाहीत आणि त्या विषयांना म्हणावी तेवढी प्रसिद्धी देत नाहीत. हेही कारण आपण या पॉडकास्टला प्रसिद्धी देण्यापाठीमागचं आहे. असाच एक विषय नुकताच माझ्या बघण्यामध्ये आला, वाचण्यामध्ये आला. 13 फेब्रुवारीला आपल्या महाराष्ट्र शासनानं एक नवीन GR पारित केलेला आहे आणि हा GR यासाठी आहे की रूबी हॉल क्लिनिक या क्लिनिकमध्ये साधारण 2-3 वर्षापूर्वी जे अवैध किडनी रॅकेट या रॅकेटचा पर्दाफाश झाला, या रॅकेटची चौकशी करण्यासंदर्भामध्ये एक चौकशी समिती नेमलेली होती निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली. या निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली असलेली ही जी चौकशी समिती आहे या समितीचं 3 वर्ष झाल्यानंतर देखील अजून काम पूर्ण झालेलं नाही, कामकाज पूर्ण झालेलं नाही आहे. आणि परत एकदा 13 फेब्रुवारीला आपल्या महाराष्ट्र शासनानं या चौकशी समितीला मुदतवाढ देण्यासंदर्भातला निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भातला GR त्यांनी 13 फेब्रुवारीला आपल्या वेबसाईटवरती पारित केलेला आहे. मंडळी, आपल्याला एक इंग्रजीमधली एक म्हण आपल्याला माहिती आहे, एक फ्रेज आपल्याला माहिती असेल, Justice delayed is justice denied. न्यायास विलंब म्हणजे न्याय नाकारणं होय. या अर्थाचं हे वाक्य आपल्याला बरंच काही सांगून जातं. अन्यायग्रस्तावरती जो अन्याय होत असतो त्या अन्यायाला वेळीच वाचा फोडली गेली नाही किंवा जे अन्याय करणारे आहेत त्यांना वेळीच शासन केलं नाही तर उशिरानं जे न्यायदान होईल त्या न्यायदानाला तसा काही अर्थ राहत नाही, उरत नाही. कारण विलंबानं न्याय केल्यामुळं अनेक दिवस या अन्यायग्रस्ताला खितपत पडावं लागलेलं असतं. अनेक दिवस अन्यायाची तीव्रता त्याच्या आयुष्यामध्ये वाढत आलेली असते. मंडळी, हा जो प्रकार आहे किंवा हे जे वाक्य आहे ते या किडनी रॅकेटच्या या विषयाच्या संदर्भानं अत्यंत महत्त्वाचं असं मला वाटतं.
साधारण मार्च 2022मध्ये अवैध किडनी रॅकेटचा पर्दाफाश झाला होता किंवा ते रॅकेट उदयास उजेडात आलेलं होतं. झालं असं की कोल्हापूरमधली एक महिला जी गरीब कुटुंबामधली होती आणि साधारण ती स्वतःच मिळेल ते काम करून, रोजगार करून ती आयुष्य जगत होती. तिला आमिष दाखवलं गेलं काही व्यक्तींकडनं आणि आमिष दाखवून तिची किडनी काढून घेतली गेली. रूबी हॉल क्लिनिकमध्ये तिचं ते ऑपरेशन झालेलं होतं किडनी काढण्याचं आणि ती किडनी काढून घेऊन दुसऱ्या रुग्णावरती ती बसवली गेली. या किडनी प्रत्यारोपणाच्या प्रोसेसमध्ये किंवा या ऑपरेशनमध्ये ज्या महिलेकडनं ही किडनी काढून घेण्यात आली होती त्या महिलेला खरं तर एक मोठं आमिष दाखवण्यात आलेलं होतं आणि ते आमिष होतं 15 लाख रुपये देण्याचं. मात्र ऑपरेशन झाल्यानंतर जेव्हा ही महिला या लोकांकडे 15 लाख रुपयाची मागणी करते तेव्हा तिच्या हातावरती काहीही ठेवलं जात नाही, तिला कुठल्याही प्रकारचा मोबदला दिला जात नाही. आपली फसवणूक झाली आहे असं जेव्हा या महिलेला कळतं तेव्हा ती महिला पोलिसांमध्ये जाते. पोलिसांमध्ये पुण्यामधल्या कोरेगाव पार्क इथल्या पोलीस ठाण्यामध्ये ती तक्रार नोंद करते. तिची तक्रार घेतली जात नाही किंवा तिच्या तक्रारीकडं म्हणावं तसं लक्ष दिलं जात नाही. आणि मग मीडियामध्ये जेव्हा हे प्रकरण जातं तेव्हा मीडिया हे प्रकरण उचलून धरतो आणि मग संपूर्ण महाराष्ट्रभर एक गदारोळ माजतो, एक विषय गाजतो आणि तो असतो अवैध किडनी रॅकेटचा, किडनी प्रत्यारोपणाच्या शस्त्रक्रियेचा. आणि यामध्ये नाव येतं ते म्हणजे रूबी हॉल क्लिनिकसारख्या एका मोठ्या हॉस्पिटलचं. पुण्यामधले हे हॉस्पिटल अत्यंत मोठं आहे. गेली 30 वर्ष किडनी प्रत्यारोपणाच्या शस्त्रक्रिया या हॉस्पिटलमध्ये चालतात. परंतु गेल्या अनेक दिवसापासून या इतक्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये अवैध प्रकार चालू आहे याची चर्चा, याची कुणकुण सबंध महाराष्ट्रामध्ये सुरू राहते. आणि मग अशा प्रकारे किडनी प्रत्यारोपणाची ऑपरेशन्स करून मोठी आमिष दाखवून लोकांना किडनीची ऑपरेशन करायला भाग पाडून त्यांच्याकडनं किडनी घेऊन ती मोठ्या धेंडांना मोठ्या रकमेला विकण्याचं जे रॅकेट आहे या संदर्भामध्ये रूबी हॉल क्लिनिक आणि त्याचबरोबर पुण्यामधलं अजून एक हॉस्पिटल, ठाण्यामधलं अजून एक हॉस्पिटल सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, अशा प्रकारच्या बातम्या सगळीकडे प्रसारित होतात. आणि या संदर्भानं पहिली 2-3 महिने काहीही होत नाही. पहिली 2-3 महिने याच्या संदर्भामध्ये काहीही होत नाही. त्यानंतर जून 2022मध्ये विधानसभेमध्ये हा प्रश्न गाजतो आणि त्यावेळचे जे आरोग्यमंत्री असतात तानाजी सावंत यांना विरोधी पक्षामधले नेते, त्यावेळेला विरोधी पक्षामध्ये विरोधी पक्षनेते म्हणून अजित पवार सुद्धा होते. हे अजित पवार अजून काही विरोधकांमधले अजून काही आमदार हे विधानसभेमध्ये तानाजी सावंत यांना प्रश्न विचारतात आणि या संदर्भामध्ये चौकशी कुठंपर्यंत आली, किती कालावधी लागेल, किडनी रॅकेटचा पर्दाफाश होणार की नाही, या संदर्भामध्ये प्रश्न विचारतात. याला सरकारकडनं उत्तर दिलं जातं.
खरं आहे तर ही चौकशी 2 महिन्यामध्ये होणार आहे का 3 महिन्यामध्ये होणार आहे त्याचा निश्चित कालावधी तुम्ही सभागृहाला आता इथं सांगितला पाहिजे. नंबर 1, या प्रकरणी किती लोकांना अटक करण्यात आलेली आहे आणि किती लोकांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ती एक माहिती आम्हाला सभागृहाला द्या. आणि इनामदार हॉस्पिटल पुणे आणि ज्युपिटर हॉस्पिटल ठाणे यांचा सहभाग असल्याचे पोलीस चौकशीत निदर्शनास आलं असं आपण उत्तरामध्ये दिलंय. ही पण बाब अतिशय गंभीर आहे. या प्रकरणी संबंधित डॉक्टर आणि संबंधित हॉस्पिटल यांच्यावर काय कारवाई करण्यात आलेली आहे? माझे 3च प्रश्न आहेत.
ही गंभीर बाब आहे दादा. आपण जे सांगितलं त्याप्रमाणे ह्या ठिकाणी डेप्युटी डायरेक्टरच्या अंडर ही कमिटी फॉर्म केलेली आहे. ह्याच्यावरती कोणाला अटक वगैरे अजून व्हायचं, कारण हे अंडर इन्क्वायरी आहे, पोलीस चौकशी ह्याच्यात चालू आहे. इन्क्वायरी पोलीसच्या ह्याच्यामध्ये हे चालू आहे. जे जे निदर्शनास येते त्या त्या ठिकाणी आपण पथकं पाठवतोय, परत ज्याचा धागेदोरे जिथं जोडले जातात त्या ठिकाणी परत आपण इन्क्वायरी करतोय. ह्याचा पूर्ण अहवाल, एक मिनिट दादा, ह्याचा पूर्ण अहवाल आपल्याला एक महिन्यामध्ये मी तुम्हाला उपलब्ध करून देतो.
उपमुख्यमंत्री महोदय, उत्तरामध्ये आपण बघा, इनामदार हॉस्पिटल पुणे आणि ज्युपिटर हॉस्पिटल ठाणे या रुग्णालयांचा सहभाग असल्याचे पोलीस चौकशीस निदर्शनास आले आहे. मग जर निदर्शनास आलेलं आहे तर त्या हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटवर, त्या हॉस्पिटलमध्ये जे डॉक्टर असतील ते, जे कुणी संबंधित असतील ते, आम्हाला कुणाला पाठीशी घालायचं काही कारण नाही, पण त्याच्याबद्दल पुढची ऍक्शन जर होत नाही आणि ह्याला 2 महिने होऊन गेलेत अध्यक्ष महोदय, मग याचं नीटपणे आम्हाला उत्तर मिळालं पाहिजे. सभागृहाला ह्याच्या उत्तराच्या निमित्तानं आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
महोदय, हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे आणि सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी जो मुद्दा निदर्शनास आणलाय, खरं म्हणजे अशा प्रकरणामध्ये कमीत कमी कालावधीत कारवाई केली पाहिजे. आता साधारण मेचं हे प्रकरण आहे आणि आता आपण ऑगस्ट महिन्यामध्ये पोचलो, त्यामुळे 3 महिने होऊन गेले आहेत. माननीय मंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही परिस्थितीत अंतिम अहवाल हा एका महिन्यात घेण्यात येईल, पण 4 महिन्यात 3 महिन्यात काय कारवाई केली याचा अंतरिम अहवाल मागवण्यात येईल आणि त्या कारवाईतही कोणी दिरंगाई केली असेल त्यांच्यावरही कारवाई केली जाईल. आणि या 3 हॉस्पिटलच्या संदर्भात जो मुद्दा समोर आलेला आहे, जे जे लोक इन्व्हॉल्ड असतील, खाली बसून बोलणं आपलं ठरलंय, खाली बसून बोलायचं नाही, आपलं ठरलंय, तुम्ही बोलू नका आणि तुम्ही बोलू नका, काहीतरी थोडं आपण डिकोरम पाळूया. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आणि या संदर्भात शेवटी जर परवाना रद्द करायचा असेल तर हॉस्पिटलचा सहभाग आहे की डॉक्टरचा आहे, या दोन्ही गोष्टी निष्पन्न कराव्या लागतील. हॉस्पिटलचा असेल तर होईलच, हॉस्पिटलचा सहभाग असेल तर परवानाही रद्द करावाच लागेल. माझं पूर्ण आहे
नाही ना, उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे.
प्रकाश दादा,
मग उपमुख्यमंत्री महोदय उत्तर देत आहे, उत्तर तर होऊ दे.
प्रकाश दादा
अवंके साहेब, खाली माझा उत्तर तर होऊ दे.
असं आहे, ही प्राथमिक माहिती बाहेर आलेली आहे. माहिती एसर्टन केल्यानंतर हॉस्पिटलचा थेट सहभाग असेल तर त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल. त्यासोबत जे जे डॉक्टर किंवा दलाल किंवा कर्मचारी इन्व्हॉल्ड असतील यांच्यावरही फौजदारी कारवाई केली जाईल.
शेवटचा प्रश्न घ्या.
अध्यक्ष महोदय, मे महिन्यामध्ये ज्या रुबी हॉल क्लिनिकमध्ये किडनी प्रत्यारोपणाची जी गैरप्रकार घडला याच्यामध्ये दोन एजंटचे नाव आलेले आहेत. त्याचे पूर्ण नाव न सांगता फक्त रवी आणि राजू असा त्यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. तर ते जे रवी आणि राजू हे आपल्याला सापडले आहेत का? त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेत का? तसेच या एजंटला अपॉइंट करून ज्या कोणी पेशंटनी या ठिकाणी पैशाचा आमिष दिलंय त्याच्यावरती कोणत्या प्रकारचे गुन्हे दाखल केले जातील? तसेच पुणे शहरामध्ये आणखी हॉस्पिटलमध्ये किडनी प्रत्यारोपण केलं जातं, त्या एका वर्षामध्ये किती प्रत्यारोपण झाले त्याची पूर्ण चौकशी करणार का? एवढंच माझे प्रश्न आहे.
याचा ऑलरेडी उत्तर दिलेलंच आहे. याची चौकशी चालू आहे. ह्या ज्या दोन हॉस्पिटलला सिम्बॉलिक आपल्याला कळलं, बाकीच्या हॉस्पिटलचे सुद्धा सरप्राईज व्हिजिट ह्या ठिकाणी आपण चालू ठेवलेले आहे. त्याचा अहवाल प्राप्त एका महिन्यामध्ये होईल, ते आम्ही पटलावरती ठेवू.
की याचा लवकरच निपटारा केला जाईल, हे किडनी रॅकेट उद्ध्वस्त केलं जाईल, किडनी रॅकेटमध्ये इन्व्हॉल्व असलेल्या लोकांना शिक्षा दिली जाईल. याच्यासाठी एक चौकशी समिती नेमण्याचं आश्वासन दिलं जातं किंवा तशा प्रकारची एक समिती नेमली गेलेली आहे अशा पद्धतीचं सांगण्यात येतं. 3 महिन्यामध्ये या चौकशी समितीचा अहवाल येईल आणि 3 महिन्यामध्येच जे कल्प्रिट्स असतील, जे गुन्हेगार असतील यांना शिक्षा करण्याचं आश्वासन सरकारकडनं दिलं जातं. मात्र मंडळी, आज 2025 झालं तरी देखील किडनी रॅकेटचा पर्दाफाश सरकारला करता आलेला नाही. दरम्यानच्या कालावधीमध्ये जी चौकशी समिती नेमलेली होती निवृत्त न्यायाधीश भडंग यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या अध्यक्षतेखालील या चौकशी समितीनं बरेच दिवस याच्या संदर्भामध्ये काहीही काम केलं नाही आणि नंतरच्या कालावधीमध्ये त्या अध्यक्षांनी, चौकशी समितीच्या त्या अध्यक्षांनी भडंग यांनी आपण या चौकशी समितीमध्ये काम करायला आपण सक्षम नाही आहोत किंवा मला शक्य नाही आहे, प्रमोशन इतर ठिकाणी झालेलं आहे असं कारण सांगत या चौकशी समितीमधनं आपलं अंग त्यांनी काढून घेतलं. चौकशी समितीमध्ये असलेले इतर सदस्य देखील या चौकशी समितीमधनं आपलं अंग काढतात आणि या चौकशी समितीमधनं बाहेर पडतात. अशा पद्धतीनं चौकशी समितीचं काम गांभीर्यानं केलं जात नाही. सर्व स्तरावरती या रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी गलथान कारभार दिसून येतो, अनास्था दिसून येते. नंतरच्या कालावधीमध्ये सरकार मग निवृत्त न्यायाधीश, उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश शिंदे म्हणून आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली नव्यानं त्या समितीचं पुनर्गठन करतात. या शिंदेंना ते समितीवरती बसवतात आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली या समितीला काम करायला परवानगी दिली जाते किंवा मुदतवाढ दिली जाते. असं करत करत मार्च 2022 मध्ये घडलेली ही घटना अजूनही त्याच्यावरती पुरता प्रकाश झोत टाकता आलेला नाही. सरकार 2025 मध्ये देखील आजही या समितीचं कामकाज कुठंपर्यंत आलंय या संदर्भामध्ये काहीही वाच्यता करायला तयार नाही. उलट या संदर्भातलं काम मोठं आहे, याच्यामध्ये अनेक मोठी धेंड आहेत किंवा अन्य काही कारणं आहेत असं सांगत सरकार या समितीलाच मुदत वाढ देतात. मंडळी, खरं तर अशा प्रकारचे जे गुन्हे घडत असतात हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडत असतात. ज्या हॉस्पिटलमध्ये लोक विश्वास ठेवून संपूर्ण महाराष्ट्रभरामधनं या हॉस्पिटलमध्ये जात असतात, त्याच हॉस्पिटलमध्ये जर अशा पद्धतीचं किडनी रॅकेट जर चालत असेल तर लोकांनी दाद मागायची कोणाकडं? म्हणतात ना, जर कुंपणानंच शेत खाल्लं तर दाद मागायची कोणाकडं? तर अशा पद्धतीची स्थिती आपल्या राज्यामध्ये उद्भवलेली आहे. या किडनी रॅकेटचा वेळीच जर आपण पर्दाफाश केला नाही तर गुन्हेगारांना मोकळं रान मिळेल आणि त्यामुळं अधिकच अशा पद्धतीचे गुन्हे घडत राहतील आणि त्यामुळं लोकांचं आरोग्य आणि लोकांचं भवितव्य हे टांगणीला लागेल असं मला वाटतं. आणि म्हणूनच सरकारनं या गोष्टीमध्ये त्वरा करून ही जी घटना आहे, हा जो गुन्हा आहे तो लवकरात लवकर उघडकीस आणावा, अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून द्यावा असं या संदर्भानं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं या संदर्भामध्ये? आपल्या या व्हिडिओच्या संदर्भामध्ये आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर जरूर कमेंट करून कळवा. आपली कमेंट, आपलं लाईक आणि आपलं सबस्क्रिप्शन हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. अशा विषयांवरती आपल्यापर्यंत हे विषय घेऊन येण्यासाठी, मला बळ देण्यासाठी आपण माझ्या चॅनेलला, माझ्या पॉडकास्टला सबस्क्राईब करून तुम्ही मला पाठिंबा देऊ शकता. धन्यवाद.